अमरावती शहरातील फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीतील घडलेल्या घरफोडीच्या प्रकरणाचा अवघ्या काही तासांत उलगडा करण्यात पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. काही महिन्याआधी गगलानी नगरात राहणाऱ्या महिला पोलीस कर्मचारी आशा धुळे यांची राहत्या घरातच पोलीस कर्मचारीकडून मिळालेल्या सुपारीतून आरोपींनी गळा दाबून हत्या केली होती. त्याच प्रकरणात आरोपी पती राहुल तायडे कारागृहात शिक्षा भोगत असताना त्यांच्या बंद घरात 24 नोव्हेंबरच्या मध्यरात्री अज्ञात चोरड्याने देवघरातून 11 नग तांब्या पितळीची भांडी आणि फास्टक कंपनीचे जेंट्स घड्याळ अशा एकूण 13,450 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी केला होता. फिर्यादी महिलेचा पुतण्या ट्युशनवरून घरी जाताना त्याला घराचा दरवाजा उघडा दिसून आला. यात फिर्यादी महिलेने घरात जाऊन पाहिले असता घरात चोरी झाल्याचे लक्षात आले. या घटनेत फिर्यादी महिलेच्या तक्रारीवरून फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक रोशन सिरसाट यांनी तात्काळ सूत्रे हलवून पोलीस पथक आरोपींच्या शोधात रवाना केले. या दरम्यान 25 नोव्हेंबरच्या सायंकाळी पोलिसांनी राहुल नगर परिसरातून राजेश उर्फ अजय गोवर्धन दांडगे, वय 36 वर्ष, राहणारा तळणीपूर्णा, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती याला तात्काळ ताब्यात घेतले. विशेष म्हणजे आरोपी 24 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी कारागृहातून सुटला होता. त्याच रात्री पुन्हा घरफोडीचा गुन्हा केल्याचे तपासात स्पष्ट झाले आहे. त्याला कारागृहातच एकाने बंद घर असल्याची माहिती दिली असावी अशी शंका पोलिसांनी वर्तविली आहे. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपी विरुद्ध घरफोडी आणि चोरीचे तब्बल डझनभर गुन्हे अमरावती शहर व ग्रामीण पोलिसात दाखल आहे. पोलिसांनी आरोपीकडून सर्व मुद्देमाल जप्त करून गुन्हा उघडकीस आणला आहे.
पोलीस स्टेशन फ्रेजरपुरामधील एक महिला पोलीस अंमलदार यांच्या झालेल्या मर्डरबाबत तो मर्डर झाला होता. त्याच्यामधील त्या महिलेचं घर बंद होतं. बंद घर असताना दिनांक 25/11/25 रोजी त्यांच्याच मुलाला, लहान मुलाला घर उघडं दिसलं सकाळी. वरून त्याने त्याच्या मावशीला सांगितलं. घर बंद अवस्थेत असताना त्यांना शंका आली. घरातील काही वस्तू चोरी गेल्याचा शंका आली. वरून पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी रिपोर्ट दिला. तात्काळ पोलिसांनी आपल्या महिलेच्या घरी चोरी झाली म्हणून आणि तसेच आधी मर्डर झाला म्हणून थोडं संवेदनशील प्रकरण वाटल्यामुळे तात्काळ पोलिसांनी आरोपीचा शोध घेतला. आरोपी त्याच परिसरात मिळाला आणि आरोपी व जवळ सर्व जे चोरी गेलेले मुद्देमाल होता तो हस्तगत करण्यात आलेला आहे.
काय काय साहित्य?
चोरी गेल्यामध्ये घड्याळ, घरातील घड्याळ आणि आंघोळ करायचं पितळीची भांडी आहेत, देवासमोर ठेवण्याच्या वस्तू जे असतात पितळीच्या, असं जवळजवळ 13,100, 13,450 रुपयाचे भांडे होते.
ताब्यात घेतले.
ताब्यात घेतलेला इसम जो आहे हा सराईत आहे. सिटी आणि ग्रामीण अमरावती आणि आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा त्याच्यावर बरेच गुन्हे आहेत. तो गुन्हे करण्याच्या सवयीचा आहे, त्याच्यावर बरेचसे गुन्हे जो नुकताच तो दिनांक 25 रोजीच तो सुटला. आदल्या दिवशी, सॉरी, गुन्हा दाखल करण्याच्या आदल्या दिवशी तो सुटला. सुटल्यानंतर त्यांनी म्हणजे आधी त्या राहुलला भेटला किंवा माहीत नाही, परंतु त्याने आधीच रेकी केली की काय, तो गुन्हा म्हणजे आरोपी जेलमधून सुटल्याबरोबर.
Archana Rakshe, City scape news, Amravati.